महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारकातर्फे दिनांक 1 फेब्रुवारी ते 7 फेब्रुवारी 2025 या कालावधीत महामाता रमाई महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती महोत्सवाचे मुख्य समन्वयक विठ्ठल गायकवाड यांनी दिली.
नमो बुद्धाय, जय भीम, जय रमाई. या ठिकाणी सर्वप्रथम लॉर्ड बुद्धा चॅनलचं मी या ठिकाणी महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारकाच्या वतीनं मी मनापासून कौतुक करतो की या गोष्टीचं. तुमचं नाव सांगा ना. विनोद आव्हाड. आदरणीय विनोद आव्हाड सर यांची मी तळमळ आणि कळकळ पाहिली. गेले अनेक दिवस ते माझ्याशी संपर्क करतायत, परंतु या कामाच्या निमित्तामुळं मी त्यांना भेटू शकलो नाही. त्याबद्दल मी त्यांची सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त करतो, कारण एवढ्या तळमळीनं रमाई जगात पोहोचावी, रमाई घराघरात पोहोचावी या पवित्र उद्देशाने ते ज्या तडफेने काम करतायत त्यांचं मी सर्वप्रथम कौतुक करतो. आणि महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर यांच्या 128व्या जयंतीचं औचित्य साधून यंदा महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारकाच्या वतीनं यंदाचं हे 12वं वर्ष आहे. देशातील लोकसहभागातील एकमेव रमाई महोत्सव सलग 12 वर्ष लोकसहभागातून चालू ठेवला, म्हणून मी तमाम भारतीयांचं सर्वप्रथम मनापासून अभिनंदन करतो. कारण लोकांशिवाय आपण महोत्सव करूच शकत नाही. कारण बाबासाहेब आंबेडकरांची जी भूमिका आहे की कुठल्याही गोष्टीसाठी माणसांना विश्वासात घेतलं पाहिजे, लोकांचा सहभाग घेतला पाहिजे आणि विशेषतः महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर यांची जयंती आपण जाणीवपूर्वक लोकसहभागातून गेली 12 वर्ष चालवत आहोत. आणि यंदा हे 12वं वर्ष आपण वेगळ्या आणि आगळ्या पद्धतीनं रमाईचं जयंती महोत्सव साजरी करतोय. ती ही की वाचाल तर वाचाल या अभियानांतर्गत रमाई ग्रंथ महोत्सवाचं उद्घाटन 1 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता या ठिकाणी महामाता रमाबाई भीमराव आंबेडकरांचे नातू रिपब्लिकन सरसेनानी आदरणीय आनंदराज साहेब, त्याचप्रमाणे जागतिक कीर्तीचे विचारवंत, अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस सर यांच्या अध्यक्षतेखाली आणि तमाम पुणेकरांच्या वतीनं, विशेषतः सर्व आंबेडकर चळवळीतील पक्ष, संघटना, नेते यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये उद्या म्हणजे 1 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता रमाई ग्रंथ महोत्सवाचं उद्घाटन आपण या ठिकाणी करत आहोत.